लोकप्रश्न न्यूज जनतेच्या व्यासपीठ सचिन दोन गोष्टी महत्वाच्या बोलल्या आहेत त्यातील एक म्हणजे त्यांनी अनिल देशमुख यांच्या पीएच च्या माध्यमातून पैसे जमा करायचे त्यांनी नार्कोटेस्ट चे आवाहन केलेलं आहे सीबीआयकडे पुरावे आहेत असंही ते म्हणाले आहे त्याची सत्यता तपासायला हवी कारण कोर्टात केस सुरू आहे आणि त्यामुळे यावर जास्त बोलता येणार नाही मला वाटते की याची सखोल चौकशी झाली पाहिजे जेलमधील आरोपी आणि अटक झालेला आरोपी यामध्ये अनिल देशमुख यांचं नाव येते तो काही भाजपचा प्रवक्ता नाही एक आरोपी ना आहे अनिल देशमुखांकडून सखोल चौकशी करा अशी प्रतिक्रिया पाहिजे होती पण त्यावर त्यांची पॉलिटिकल प्रतिक्रिया आहे अनिल देशमुख यांनी पॉलिटिकल प्रतिक्रिया न देता जे आहे त्याची सखोल चौकशी करावी असं म्हटलं असतं तर राज्यकर्ता चांगलं झालं असतं स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जर बघत असतील की उद्धव ठाकरे औरंगजेबासारखे वागत आहे उद्धव ठाकरेंनी औरंगजेबाचं स्वरूप दे स्वीकारलं आहे त्यांना आता औरंगजेबी भाषा त्यांच्या तोनात येऊ लागली आहे काय बरोबरी करू शकता तुम्ही उद्धव ठाकरे अमित भाईची ज्या अमित भाईनी मोदीच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसचा कलंक तीनशे सत्तर कलम या देशामध्ये हटवून एक मोठ राष्ट्रीय कार्य केलं काश्मीर ते कन्याकुमारी एकसंग करण्याचं काम आणि जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न पूर्ण केलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम मोदींच्या नेतृत्वामध्ये अमित भाईने केलंय लोहपुरुष लो लोहपुरुष अमित त्याबद्दल तुम्ही असे बोलताय राजकारणाकरता तुम्ही एवढी खालची पातळी घात गाठली आहे आणि त्यामुळं औरंगजेबी भी विचाराचे उद्धव ठाकरे तुम्हाला आता जनता झला शिकवेल नीच पद्धतीचं बोलणे नीच पद्धतीचे वक्तत्व करणे कधी देवेंद्रजी बद्दल कधी अमित भाई बद्दल की महाराष्ट्राची जनता खपून घेणार नाही कारण महाराष्ट्राच्या जनतेला हे माहिती आहे हिंदू मध्ये हिंसा हिंदू मध्ये हिंसा असा म्हणणारा राहुल गांधी त्याच्या सोबत बसणारा उद्धव ठाकरे याचं उत्तर उद्धव ठाकरे दिलं पाहिजे हिंदूला हिंसा म्हटली आहे आणि तो ते आता म्हणतात आहे ते अमित भाईवर टीका करताय जनता तुम्हाला खरंच जाब विचारण्याशिवाय राहणार नाही तर आरेच्या कार्याचं उत्तर भाजपकडे तयार आहे आरेच कार्य उत्तर भाजपकडे तयार आहे जागा वाटपाचा निर्णय आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तिघही नेते लवकरच बसणार आहे आणि आमचं जागा वाटप चांगल्या पद्धतीने होईल आणि या महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार प्रचंड बहुमत निवडून येईल डबल इंजिन सरकार केंद्रातलं आणि राज्याचं डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला न्याय देऊ शकतं महायुतीला मत देण्यामध्ये संपूर्ण योजना या पुढच्या पाच वर्षाकरता वीज बिल माफी पाच वर्षाकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढच्या पाच वर्षाकरता शेतकऱ्यांना वर्षा एक रुपयात पीक पाच वर्षाकरता पण समजा महाविकास आघाडीला एक मत गेलं साधं वर्धात जरी केलं तरी हे संपूर्ण योजना बंद पाडतील जसं मोदीच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पंधरा योजना बंद पाडल्या होत्या आताही सुद्धा यांच्या षडयंत्र आहे की मत घ्यायचं आणि योजना बंद पाळायच्या पण मला विश्वास आहे महायुतीला जागा वाटप होईल प्रचंड ताकदीने होईल महाराष्ट्रात महायुती होईल आणि चौदा कोटी जनतेकरता डबल इंजिन सरकार काम करेल दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशामध्ये सरकार असणार आहे मी हे अभिमानाने सांगत नाही पण आम्ही ठरलो नाही आहे शिकलो आहे या पराभवातन आम्ही शिकलो आहे एक तर आम्ही जिंकतो ना तर शिकतोय या पराभवात खोटारणेपणा यांनी जो केला आमच्या महिला भगिनीला सांगितलं की अमर काळेला मतदान करा खटाकट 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 तीस तारखेला आम्ही साडेआठ हजार रुपये देऊ तीन महिने झाले महिला वाट बघतायत आमच्या बहिणी वाट बघताय खोटे बोलले संविधान बदलणार म्हणून खोटे बोलले आदिवासीचा समान नागरिक कायदा त्या ठिकाणी आणून आदिवासीचं आरक्षण काढणार म्हणून खोटं बोलले हा खोटाडेपणा चालणार नाही आम्ही सुद्धा आमची शक्ती तयार केली आहे आणि आम्ही या शक्तीचा नायनाट करू नायनाट करू आणि महाराष्ट्रात पुन्हा सरकार आमच्याकडे महिलांना जास्त बहिणींना उमेदवारीचं प्राधान्य आहे आताही आमच्याकडे जास्त स्यक्रे स्यक्रे महिला भगिनी आमदार आहेत आणि भाजपाचा नियमित महिला भगिनींना मोदीजींनी तेतीस टक्के महिला आरक्षणाचा नारा दिला आहे आणि पुढच्या दोन हजार मध्ये देट दोन तेहतीस टक्के होणारच आहे पण त्यापूर्वी सुद्धा महिलांना प्राधान्य असणार आहे राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24